नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत पेट शॉपमध्ये टायगरला शॉपिंग करायला. तर मी एकटीच नाही चाललेली आहे, टायगरला सुद्धा सोबत घेऊन चालले आहे. आणि जसे कपडे घातलेत तशी याची नाटकं चालू झाली, लागले नखरे कराय. ए आवाज बंद कर, बंद कर आवाज, नुसता गोंधळ घातलाय. नेणार पट्टा घ्यायचा ना तुझा पट्टा. हा अरे हो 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 जायचं थांब. हे बघा यांनी बॅग बघितली आणि मी कपडे घातले ना, ड्रेस घातले आज, तर त्याला समजलंय बरोबर की मम्मा फिरायला चालले कुठेतरी. तर मी त्याचा आता पट्टा घेते, पहिले पट्टा घेऊन जाते. म्हणजे कसं रस्त्यानी कसं आता हा कुठेही पळत सुटतो. मग एकतर हायवे रोडवरती ते दुकान आहे. हे पट्टा, हा चल हे पट्टा, तुझा पट्टा घे घे घे, चल चला. गेला गेला बाहेर गेला.
याचे पैसे काय आले?
हो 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 थांब थांब थांब,
गपरे पाणी काय ओरडून ओरडून जीव चालला.
मला येऊन सांगतोय. चल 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 लवकर चल लवकर.
अगं पाणी त्याचं लाळ पडायला लागली.
अरे हो हो पट्टा घेऊन चालला. नाही न्यायचं याला, याला नाही न्यायचं, राहू द्या याचा पट्टा. हो हो कुठे गेला आता, कुठे गेला?
गेला खाली.
कोणीच न्यायचं नाही, राहू दे राहू दे. आगाऊपणा करतो ना
पाणी प्यायला लागलं त्याला. ओरडून ओरडून त्याला घसा सुकलाय.
मग गप्पा. आवाज बंद कर, आवाज बंद म्हणा, नेणार नाही तर नेणार नाही. आवाज बंद करणार.
चल जाऊ दे.
हा चल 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 चल, त्या आईला पाडशील. हा चल चल चल. आता ये एक इकडून पुढून आणि ते एक मागून वाव वाव चाललंय. हा चला. किती घाई त्याला वाटतंय गावी चाललो का काय. सरकतोय हा पाय, जरा हळू चाल, नाही तर पट्ट्यानीच मारील तुला आता. नखरे केलेस नाही तर. गपचूप चल चल सरळ. थांब इथंच, इथंच थांब, थांब तिथंच, जायचं नाही पुढं. हा बघ आला, हा बघ आला. हा चल सरळ चल. ए हा काळू आहे, अरे हा काळू आहे एक, दुसरा गेलाय वाटतं. एक काळू आहे, मी म्हणलं तो आपला तो उड्या मारायचा तो गेलाय ना. हा आहे, हा आहे. अरे वा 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 वा, एक आहे आहे. सगळी गँग इकडे लपलेली आहे बरं का खाली. हा हा तुमच्या इथं असतो काय? मी म्हणते दोघं पण हे झाले काय. आहे आहे आहे. जा गाडीजवळ जा. गेला बरोबर तिथंच.
गावाला नाही चाललो आम्ही, फिरायला चाललो.
गावी गाडी सोडूच नको.
जा गाडी चालव, जा जा.
गाडी खोल, दरवाजा खोल,
हा बघा, जा ना जा. दरवाजा उघडतोय का? नाही उघडत, नाही उघडत.
खोल खोल दरवाजा.
चावी कुठे आहे? चावी नाही. इकडून बघ उघडतो का? या इकडून या, इकडचा दरवाजा बघ, जा उघडतोय का?
चावी कुठे?
जा उघड, जा खोल जा, तू तू खोल जा ना.
खोल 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 दरवाजा.
हा शाहरुख नानाला सांग,
ये इकडे, इकडे खोल. खालचा कचरा काढून टाकतो ते गाडी काढली का? ये खोल दरवाजा. काय का?
जा जा उघड उघड. गाडी जायची लय घाई त्याला. उघडा लॉक उघडा, उघडलंय. या इकडून बाबू, हे बाय इथून या, हे बाय बाय बाय, हे या इथून.
ये इकडे.
हा जा बसा. झालं शांतता. किती घाई त्याला, किती घाई.
टायगर बाय.
टायगर, आज टायगरला मागं एकट्यालाच ठेवलंय आणि मी पुढं बसले. म्हणलं बस एकटाच तू आता, है ना. टायगरला सगळे खिडकीतून असे बाहेरचे कुत्रे बघतायत ना, सगळे पळून जात आहेत. हा तागुली माझ्या बाबू आहे ना, घाबरतात सगळ्यांना ना, सगळे घाबरतात तागुलीला. आम्ही आता इथल्याच घाटकोपरमधल्याच पेट शॉपमध्ये जाणार आहे. टायगरचं खायला संपलेलं ना, तर रोज त्याला सवय लागलेली संध्याकाळची, तर संध्याकाळी बरोबर त्याच्या त्या ड्रॉवर जाऊन उभा राहतोय, खायला मागतोय. म्हणलं चला आज आपण टायगरला सोबतच घेऊन जाऊया आणि टायगर काय काय सांगतोय घ्यायला ते घेऊया. तर बघूया आता दुकानात गेल्यावरच टायगरची काय काय रिक्वायरमेंट आहे ती. ए थांब, तुम्ही उतरा ना तिकडून, तुम्ही आतच बसणार आहे?
गाडी लावू दे ती गाडी.
बरं या. अच्छा थांबा, इथंच थांब, इकडे थांबूया, इकडे थांबूया. अरे हा थांब, पप्पा येत आहेत, येत आहेत पप्पा येत आहेत. हा पप्पा येत आहेत, थांब इथं. येत आहेत, गाडी घेऊन येत आहेत ते, ते बघ येत आहेत, येत आहेत. याची घालमेल बघा, गाडी घेऊन कुठे गेले. तर दुकान आहे त्या साईडला पेट शॉप, आणि ते आता गाडी पार्किंगला हे नाही ना, जागा नाही म्हणून थोडी जागा करतायत. पण याची बघा धांदळ. येत आहेत बोलले ना ते, येत आहेत, येणार आहेत तागुली. हां येणार आहेत. हा ओढायचं नाही, मार खाणार मग. खाली बस सीट. गेले पप्पा, गेले टायगरचे पप्पा गेले. कुठे गेले ते बा, आले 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 आले, थांब, ते बा आले आले आले. ए नो नो नो, चल इकडे चल.
चला थांबा.
मांजर आहे.
No no no.
मांजर आहे.
नको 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 नको. आतमध्ये ठेवा ना, आतमध्ये तिला.
अरे लय मांजरी आहेत तिथं.
बाप, सगळे मोकळे आहेत. जरा आत ठेवा ना पिंजऱ्यात. हा हा. ए नो.
त्यांना जरा हे करा, पॅक करा.
दरवाजा बंद करा हो, थांबा जरा.
खाणार नाही मालक इथे सोबत. मालकाशिवाय तर बोलल्याशिवाय खाणार नाही आपल्याला.
नाही, तो चावत नाही, पण जवळ जातो ना, मग तिने पंजा मारायला काय होईल, उगाचच नको ना. हे बघा, आम्ही ड्रूल एंजल पेट शॉपमध्ये आलेलो आहे आणि इथे टायगरची आता शॉपिंग करायची आम्हाला.
पाय घाण असतील याचे.
आता जाऊ द्या, काही नाही. चला आता पुसतील बा. हे आत नाही हा टायगर, आत नाही.
आत नका ना, आत नका.
हे बघ टायगर, आता आपल्याला काय खावायला घ्यायचंय? काय खाऊ घ्यायचंय? बघ इकडे बघ, हे बघ इकडे. मांजर नको, मांजरीला बघू नकोस.
त्याला मांजरी लय पागल आहे झाला.
मांजर नाहीये तिथे.
राहून द्या, राहून द्या, मी पुसतो, राहून द्या.
टायगरनी सगळं यांचे लाद्या खराब करून टाकल्या.
नाही, ठीक.
त्या आतमध्ये आहेत मांजर.
त्यांना नाही माहिती त्यांनी.
पाहिलं पाहिलं.
जाळीत आहे ना, पण जाळीत आहेत ना.
हा, नाही बघित, नाही पाहिलं. पाहिलं असतं ना तो तुमच्याकडे यायला.
जाऊ दे, बघू दे, बघू दे. एकदा बघल ना तो गप्प तरी बसेल.
तो दादांकडे यायला धडपडतो. ये बाळा, नको आत नको.
नाही ना, त्यांनी पाहिलं त्यांना.
पाहिलंय.
मग मांजरीला पाहिलंय त्यांनी.
कोणी? मग बघू दे ना, जाळीतून काय नाही ना करणार तो.
नाही ताई, कशी ती पण पिसळतील. हा पिसळ, हा
असं आहे का?
हा आहे ना, पिल्ल
पिल्लत ना त्याची.
अच्छा.
आहेत ना. हा.
ए, आत नाही जायचं नो.
बरोबर आहे.
साईज जबरदस्त आहे.
बस.
मस्त लेन झाले पूर्ण घाटकोपरमध्ये यासारखं नसेल.
हा.
तो लांबून चुंगल असं वास घेईल, काही करणार नाही. त्याला एकदा बघू दे, पण शांत बसल.
पिल्ल आहेत, पिल्ल आहेत.
पिल्ले आहेत ना ताई, ते कसे तिचे पंजा बिंजा ते एकदम भडकणार ते.
ते बघा, तो तिथं वास घ्यायला जाणार.
पिल्ला असल्यामुळे कसं पिसळतील एकदम ते.
ते बघ बघ, इथूनच बघ, इथून बघ.
ते बघा, ते बघा, एक केस बघा ते.
हा, केस हा, चल बस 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 बस.
ये बाळा, थांब.
चल ये, चल इकडे.
चल, बघितलं? हा, झालं, चला
नो नो, चल.
झाला खुश.
झालं.
चल नो, चल, जायचं आपल्याला.
खुश खुश खुश, आता खुश.
युट्यूबवर आहे ना?
तुला आता काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
तुला काय घ्यायचं सांग लवकर.
तुला काय घ्यायचं सांग.
आज मांजरी तुमच्याच आहेत या?
बस चल.
हो.
हा.
तर डॉक्टर का कुठल्या ट्रीटमेंट चालू आहे? पुढचा पाय बघा जरा.
नाही, तो लहानपणापासून.
नाही, लादीवर आमचा स्लिप होऊन ते लहानपणापासून त्याचा थोडासा, हा, ते तसा
हा, त्यामुळे जरा थोडा एक पाय वगैरे
लहानपण मार्बोनेट आहे ना, आणि तो त्याच्या अंगाखाली काय टाकलं ना आत्ताही
प्रॉब्लेम काय नाहीये. या अशाच लादी आहेत,
नाही ठेवणार तो.
ठेवत नाही.
नाही ठेवत नाही. AC असली चालू दिवसभर.
मागे एकदा आलेली माहिती, 2-3 वर्षापूर्वी.
माहिती माहिती, म्हणून बोललो ना, मोठा झाला एकदम.
आता मोठा झाला तो. तो म्हणलं चला आता त्याला जरा काय आता घ्यायचंय, खायला संपलंय त्याचं.
हे आमचे बंधू आहेत. आपलं नाव सर?
राजेश कदम,
जुने आम्ही.
राजेश कदम.
हा, no no no, sit.
आणि असल्फ्यामध्ये Angel pet शॉपमध्ये,
Angel pet shop.
बस इथं.
एंजल पेट शॉप यांचं दुकान आहे. खूप वर्षांचे संबंध आहेत. आम्ही लहानपणी याला टायगरला घेऊन आलो होतो एक दोन वेळा.
आज म्हटलं चला भाऊंना पण भेटूया आणि टायगरची पण शॉपिंग करूया.
हां, हा बघा, हो बॉडी बेल्ट आहे, पण याचे एक सबस्क्रायबर आहेत आमचे पुण्याचे, ते येणार आहे टायगरला भेटायला.
बऱ्याचशा वस्तू घ्यायच्यात.
तर ते म्हणाले की तुम्ही घेऊ नका, मी आणतो म्हणून आम्ही म्हटलं नको जाऊ
नाही चालेल,
कसा आहे तो?
दे.
ह्याला होणारच नाही, त्याला
नाही होणार, मोठे लागेल.
नाही होणार ना,
नाही होणार, शक्यच नाही त्याला बसून.
नाही होणार.
मग आता ह्याच्यासाठी काय घ्यायचं?
त्यांना सांगितलं याला खायला घ्यायचंय, मला स्टिक दाखव.
त्याच्या साईजचं आपल्याला बनवून घ्यायला लागेल. <laughs> बनवून घ्यायला लागेल
याला भुकतोय, हिला भुकतोय बाजरीला.
त्या साईजचं आपल्याला बनवून घ्यावं लागेल बॉडी बिल्ड.
कोण आहे? काय ते आहे ना. आणि याचे शूज पण पाहिजे होते आम्हाला, मागवले तर ऑनलाईन, पण ते येईनच झालेत अजून. शूज निघाले बघा, खाली रब्बर आणि वरती सॉक्स असतात असे
माहिती आहे आपल्याकडे तसे नाहीत, आपल्याकडे पूर्ण रबराचे आहेत.
वरपर्यंत असतात, वरपर्यंत
तर घातलेत कधी तुम्ही त्याला?
आहेत का?
नाही.
घातलेले आहेत, आहेत ना, पहिले होते पण ते आता छोटे झाले, त्याला 2 वेळा घेतलेले मी.
पण तो वापरत नाही असं, त्याला सवय नाही त्या शूजची. पण गावाला आहे ना, गावाला
तुमच्याकडे आहे का आता? जरा दाखवाल तरी मला.
बघा हे नाही ठेवणार, पण तो सवय नाही ना.
गवतामध्ये
नाही घालतो ना, पूर्ण रब्बर आहे का? एक दाखवा, मी घालत नाही फक्त हातात.
पूर्ण रबर आहे, पूर्ण टोटल रबरच आहे, पूर्ण
स्लिप नाही होणार, उलट पाय त्याचे चांगले वाटेल.
पूर्ण रबराचे ते, पूर्ण रबर आहे.
अच्छा,
पण आता 2-4 दिवसानंतर पुन्हा तुम्हाला कामाला येणार ना. पाऊस गेला की संपलं ते, पावसाचे ते.
पावसाळ्यापुरतंच होते. नाही चालेल, मला आता खायला याचा दाखवा ना, स्टिक दाखवा, स्टिक दाखवा पहिले,
रॉयल कॅनन हे बघ इथे
स्टिक कोणते देऊ, कलरवाले देऊ की
दाखवा दोन्ही सुद्धा दाखवा.
हे बाबा
हे चिवस आहे, चावलचे आहेत ना, तसे नाही बाबू, नो गप. हा
पिल्ल तीन आहेत वरती.
हे ना
हा
या या वापरतो आपण.
हे ठेवले. हा हे खातो तो. ह्या स्टिक असतात ना चिकनच्या मटनच्या, हे बघा ह्या स्टिक टायगर ज्या नेहमी खातो त्या.
अजून एक पॅकेट
तर हे मला 2 पॅकेट द्या दादा. आणि हे बिस्किट, हा हे पण खातो. हेच आपल्या सबस्क्रायबरनी आणलेले पण डब्यात होते ते, तेच आहे, सेमच आहे.
डब्यामध्ये ताई 250ला हाफ kg, हे तुम्हाला 800 ग्राम 200 रुपयाला आहे.
अच्छा, अरे वा, मग हे चांगलं आहे, बरोबर सेम आहे ना, क्वालिटी सेम आहे फक्त बस.
हे स्वस्त पडतं ना आपल्याला. डब्बा सेम, हां सेम क्वालिटी.
तर हे दोन, हे दोन. अजून काय राहिलं? रॉयल कॅनिन हे नो बाबू, नो नो.
रॉयल कॅनन देतात त्याला फुल
हो,
देतो थोडं थोडं.
रॉयल कॅनन.
रॉयल कॅनिन म्हणजे आता सध्या बंद आहे, 2-3 महिने झाले. आता घरात त्याला पंपकिन म्हणजे भाज्या बिज्या आहे, रताळी वगैरे
नाही पण थोडंसं टाइमपासला
हां कोणतं देऊ मग त्याला?
यातलं द्या. पप्पी नका देऊ, पप्पी नका, ॲडल्ट द्या.
1 kg त्याला ॲडल्ट लागेल ना.
हां
तो काय करतो संध्याकाळच्या वेळेला बरोबर जाऊन आहे ना त्या बॉक्स जवळच उभा राहतो.
मॅक्सीचा बरोबर. त्याला सवय लागली ना रोजची संध्याकाळची.
सवय लागली, संध्याकाळ उठला का बरोबर.
हां
हा बघा मांजरी नकाचा हो हो करतोय, करणार नाही काय तो.
इकडे हे बघ इकडे
मांजरी दाखवलं
दाखवले, बघितले
त्यांनी बघितले.
नाही नाही, यांनी बघितलं त्यांच्याकडेच हे करतो.
त्या पण बिचाऱ्या सगळ्या एकदम फिल्डिंग लावून बसल्यात.
किती मांजरे. ए ए ए
हा हो, तुझ्याकडे बघ. ए उभी राहत, तुम्ही पाय ठेवा याच्यावर.
त्यांची केस पाहिली का लगेच चौकात ठेवलेलं आहे. गपरे चल खाली बस तू.
ए चल खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
शिट
म्हणजे येणार. ए आपल्याला बाहेर काढतील ना टायगर, बाहेर काढतील ते काका.
टायगर बाबू, no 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 no.
ए
ओ हो ए त्यांचं घर आहे, आपलं नाही बाबू.
या ब्रीडला मांजरीचा खूप त्रास आहे. या ब्रीडला मांजरीचा त्रास आहे.
हा चला चला चला, बसा बसा.
जर्मन शेफर्डला नाही समजत. चल बस खाली बस.
हे काय आहे? हे डब्बे कसले?
ते चिकन सॉसेज आहे.
सॉसेस आहेत काय? हे पण आहे पेडिग्री. पप्पीचं आहे ना, एडल्टच आहे ना, चिकन लिव्हर आहे ना.
ॲडल्ट
हे पण घेते 2 पॅकेट मी. खाऊ दे तागुडीला, आहे ना तागुली? खायची नाही? हे खायचं तुला? हां घेऊ घेऊ. हां हे पण घेतलं.
ते इथे आहे ही क्वालिटी.
काय?
कुठे?
Foreign junction याला आपला शेअर मार्केटची बिल्डिंग आहे ना,
foreign action.
हां हां ना,
हां हां हां.
तिथं सेम आहे.
आम्ही हे एका घरातून आणलेलं, एका घरात पिल्लं झालेली मित्राचं.
नाही ताई, तेच बोललो.
हां
त्यानंतर मी ही म्हणजे क्वालिटी भेटली, नाही तर आपल्याकडे कोणाकडेच नाही.
अच्छा, नाही ना,
नाही ना, पाहिला का चॅनल
पाहिलं
रोजचे व्हिडिओ
त्याचा?
आहे,
बघ.
पाहिला?
खूप वेळा पाहिलं मी, म्हणून तर मी बोललो ना युट्यूब युजर आहे, बरोबर ना?
हां,
खूप मोठा तो आता हे झालाय, सेलिब्रिटी झालाय तो. त्याला बघायला लोक हे करतात, पण आम्ही बोलवत नाही आहोत, असं झालंय.
सेलिब्रिटी झाला, बघायला खूप लांबून लांबून लोक येतात. त्या पण त्याच्याकडून
ओ शॅम्पू पण संपलाय ना?
हा शॅम्पू कोणता वापरता तुम्ही?
हा शॅम्पू पण द्या देतात. शॅम्पू हे लिझार्डचाच कुठला तरी आहे.
रोजालो.
हा लोजा लोजा. हा हा घेतलेला वाटतं मला, असं वाटतंय. हा होता आहे ना?
हा
हा हाच होता, हाच होता फ्रूटचा, ॲपलचा. झालं तागुली? अजून किती शॉपिंग करायची? तू काय दाखवतच नाही बाबा, तू तर नुसतं मांजरींच्याच मागं लागलाय.
अजून काय
हा
माझे नसते मग त्यांनी हे केलं नाही, तसा नाही करत,
फाडून टाकेल नाही त्या मांजरीला, मांजरीला फाडून टाकेल.
नाही नाही, तसा ॲग्रेसिव्ह नाही, अटॅक नाही, फक्त वास.
अटॅक नाही करत डायरेक्ट. असं तुम्ही घरात पाऊल ठेवलं, हात टाकला तर मग पकडतो घरामध्ये अचानक.
हा
ठीक आहे, सर्व मिळून डिस्काउंट करून 1640 रुपये झाले.
टायगर हे बघ.
हे घ्या,
आणि हे
हे टायगरला
गिफ्ट काय तुमच्याकडून
नवीन.
नवीन? अच्छा, नवीन म्हणजे जे प्रोडक्ट येतं त्याच्यासाठी.
हा
अच्छा,
हे कशासाठी, म्हणजे कशासाठी वापरतात ते?
असंच थांब इकडे बाळा, हे पण घ्या.
नवीन कंपनी कशी हे करते ना, ॲड करतात ना सुपर कोट. अरे वा, हे पण हे तीन आम्हाला दिलेलं आहे.
अरे
वापरून बघा, म्हणजे आवडलं तर नेक्स्ट टाइम घ्या पुन्हा. असं तर पहिल्यांदा फ्री देतात ते असे आहे ना दागुडी. ते एवढं घेतलं ना आपण. हे बघ, हे बघ काय काय घेतलंय. आता घरी जाऊन सगळं बघायचे. हा हा हा, सगळं सगळं. हा बघ तू, झालं. आता साईडला ठेवते हा, त्यांचं पेमेंट करायचं मला.
राहुल दादा जर्मनीवर आलेत ना?
हा
हा, ते बघत असतो फोटो.
हो काय, हे बघ आपले एक फॅन आले आणि हा टायगर येड्यावानी करतोय.
बघा झालं.
झालं ना,
मोबाईल तुमचा आहे?
हा माझा आहे, माझा आहे.
यांचा आहे. घ्या मोबाईल विसरले
कुठे जातोय मोबाईल तर?
परत यावं लागलं असतं ना. Thank you. हा.
<laughs>
आलो फायनली गाडीमध्ये. टायगरला बरीच अशी शॉपिंग केलेली आहे, ही बघा. काय नाही, चला उतरा बाबा, उतरा खाली या. हां संपले आता लाडू आपले, चला.
दरवाजा बंद कर.
हां थांबा, तो तिकडे गेलाय. चल घरी चल, सरळ घरी चल, नाही तर लय मारील मग. निघ लवकर, चल. आता वाण्याची तर काय आहे, काय आहे, एवढं घेतलंय ना. ए वाण्याला काहीच देऊ नको, जाऊ द्याला, जाऊ द्याला, काहीच देऊ नको. निघ लवकर, निघ लवकर, चल लवकर चल. गोऱ्या no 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 go no. अरे बापरे, हे चल पाणी पी चल. हे बघा टायगरची शॉपिंग आणि हा टायगर बाहेर आहे. अशा रीतीने टायगरची संपूर्ण शॉपिंग झाली, त्याच्या खाण्याची सगळी. तर तुम्हाला आजचा टायगरच्या शॉपिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.